हाय गाईज, तुम्हाला माहिती आहे मराठी भाषेत अशी अनेक चित्रविचित्र शब्द आणि चित्रविचित्र वाक्य आहेत की जी कुठून आली आहेत, त्याचा उगम कुठून झाला आहे आपल्याला अजिबात माहीत नाही. पण आपल्या रोजच्या जीवनात मात्र आपण त्या शब्दांचा आणि वाक्यांचा अगदी सहज आणि सर्रास वापर करतो. ऐका, माजोरडा, मूर्ख, बावळट, चहाडखोर, बुचकळ्यात पडणे, चहाड बुचक्या, चुगलखोर, उचापत्या, नंतर कंटाळा आलाय, मापात राहायचं हं, शिस्तीत राहायचं, कानाखाली जाळ काढी, चिवट, धिंगाणा, नादखुळा, दळभद्री, वाटलाव्या, उडानटप्पू, थेरडा किंवा थेरडी, छावा, भावखाऊ, उगाच डोक्याला शॉट नाही द्यायचा यार, कुचकट, बायल्या, फेकाड्या, रट्टा, हावरट, मेंगळट, गुडघ्यात मेंदू आहे का, शिस्तीत राहायचं, ह्याची उंची किती, हा बोलतो किती, थोबाड बंद कर, भोकाड का पसरतेस, किरकिर करणे, झोल झाला, लोचा झाला, कल्टी मारणे, असे एक ना अनेक मराठी शब्द आणि मराठी वाक्य नवीन आलेले आहेत ज्याचे अर्थ साधारणपणे लोकांना माहीत पण नाहीत, पण आजच्या रोजच्या जीवनात मात्र हे शब्द आणि ही वाक्य अगदी सर्रास वापरली जातात. पण मित्रमैत्रिणींनो, शेवटी वाक्य कोणतीही असोत, शब्द कोणतेही असोत, भाषा कोणतीही असो, पण त्यामागचा भाव आणि तो भाव पोचवणारी व्यक्ती महत्त्वाची नाही का? सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.